नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी दिनेश माचे आणि तुम्ही बघत आहोत आम्ही डहाणूकर या यूट्यूब चॅनलवर तुमच्या पुन्हा एकदा संध्याकाळच्या स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चालले आहोत डहाणू फेस्टिवलमध्ये. डहाणू फेस्टिवल हे तेवीस, चोवीस, पंचवीस या दिवशी फेस्टिवल होते आणि फेस्टिवलचा आज अ, शेवटचा दिवस आहे आणि संडेला खूप क्राऊड असणार आहे फेस्टिवलला. तर आज तिथेच आपण भेट द्यायला जाणार आहोत. तर फेस्टिवलला व्हिडिओला नक्की बघत राहा आणि शेवटपर्यंत ला लाईक करा आणि दिलेल्या शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंतकडे. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण अ, डहाणू फेस्टिवलमध्ये पोहोचले आहोत आणि तुम्ही बघू शकता पारनाका बीचवर. Parnaka बीच बीच हा डहाणू गावात असल्याने खूप फेमस आहे आणि इकडे दरवर्षीप्रमाणे फेस्टिवल केला जातो. पारनाका बीचला उत्तर कोकण किनारपट्टी हा नावाने ओळखले जाते. तर तुम्ही माझ्यासमोर तुम्ही गेट बघू शकतात. आता आपण एंट्री करणार आहोत पारनाका बीचवर आणि फेस्टिवल बघूया.
डहाणू म्हणजे निसर्ग संपन्न भाग आहे. या भागातील खाद्यसंस्कृती तसेच येथील निसर्गरम्य समुद्रकिनारे, पर्यटन स्थळे पर्यटकांना बघण्याची संधी मिळणार आहे. रोजगार वाढावेत तसेच येथील पर्यटन भरावे यासाठी या महोत्सवाचा उपयोग झाला पाहिजे. डहाणू हे किनारपट्टी एक शांत शहर आहे असून उत्तर कोकण किनारा महाराष्ट्र गुजरात सीमेवर वसलेले एक मुंबई, नाशिक, सुरत शहरापासून डहाणू अडीच तासाचे अंतरावर आहे. किनारपट्टी सांस्कृतिक नैसर्गिक सौंदर्य तसेच शहराला लागत सतरा किलोमीटर लांब समुद्री किनारा आहे. डहाणू हे चिकू बागाचे तसेच वारली संस्कृती अविभाज्य भाग आहे. डहाणू फेस्टिवल महोत्सव विविध कलाकृतीचे वस्तू, आकाश निरीक्षण, विविध शाकाहारी मांसाहारी पदार्थाचे औषध, हॉर्स रायडिंग, हेलिकॉप्टर शो, वाळूशिल्प बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही नक्की इकडे भेट. डहाणूच्या स्वादिष्ट चिकूसाठी ओळखला जातो आणि हे शहर फेब्रुवारी वार्षिक चिकू महोत्सव साजरा करते. डहाणू बीच हे एक सुंदर ठिकाण आहे. डहाणू बीचला मिनी थायलंड असेही म्हटले जातात. डहाणू फेस्टिवलमध्ये तारपा नृत्य हे पालघर जिल्ह्यातील फेमस नृत्य म्हटले जातात. तर चला मग आपण आज फेस्टिवलला भेट देऊया.
नमस्कार मित्र, आम्ही डहाणूकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रा, तुझं नाव काय?
माझं नाव स्वप्नील दिवे आहे. मी डहाणूचा रहिवासी आहे आणि आपण पाहतो हे आदिवासी युवा सेवा संघ आयुष या स्टॉलवर आहेत आपण. आणि इथे पालघर जिल्ह्याचे जेवढे कलाकार आहेत ते आपल्या संस्थे थ्रू आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय.
मी काय बोलतो, तुमची वारली चित्रकलामध्ये फेमस तुमच्या हाताने स्वतःने बनवलेली एकदम फेमस मध्ये इकडे काय आहे आता?
इथे जर पाहायला गेलं ना तर आपण बघतो की ह्या पिशव्या आहेत किंवा हे जे प्रोडक्ट्स आहेत हो किंवा हे जे हे तारपे आहेत.
या ना. हो
तर आता तारपा आपण पाहतो की नाचताना फक्त आपण हे करतो, पण आपण तारपा विविध पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोहोचवून त्याचं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करतोय.
हो बरोबर. याची प्राईस सध्या तरी किती आहे?
याची पाचशे रुपये आहे.
पाचशे रुपये प्राईस. तुमचा नंबर सांगा ना.
Eight double five four zero eight one triple three.
तर तुमचं नाव काय सांगितलं?
Swapnil Dive.
Swapnil Patil. नक्की तुम्ही भेट द्या वारली चित्रकला स्वप्नील दादाकडे. तर भेटूया.
Thank you.
नमस्कार मित्र, आम्ही डहाणूकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव आहे युवराज भगवान
तुम्ही कुठले?
जवाहर रामकिंड गावमध्ये आहे.
जव्हार
जवाहरला रामकिंड गाव म्हणून आहे, तिथे राहतो.
तिथे आहे का? मी काय बोलतो, हे जे तुम्ही बनवले ते तुमच्या स्वतःच्या हाताने बनवलेले आहे कसं काय?
हा हा आहे सर, हा आमच्या स्वतःच्या हाताने
तुमच्या बनवलेले स्वतःच्या हाताच्या दाखवा ना. फेमस काय इकडे बनवलेलं?
हे तारपा आहे वा.
तारपा आहे का?
हा हा बांबूपासून तयार केलेला तारपा वाद.
तर मी काय बोलतो, दोन दिवसामध्ये तुमचे किती काय झालेले आहे?
हा प्रतिसाद चांगला भेटला नाही पण सर.
प्रतिसाद चांगला भेटला नाही पण तुमचा नंबर सांगा ना.
हा हा नंबर आहे ना.
ठीक आहे, नंतर द्या. हां, पेपर पेमसी हस्तकला हे जवावर आलेले आहे. तर तुम्ही इकडे आज शेवटचा दिवस आहे, तुम्हाला काय पाहिजे असेल तर नक्की दादाला भेट द्या आणि दादाचा नंबर आहे, तुम्ही बघू शकता तिकडे. तर.
नमस्कार मित्र, आम्ही डहाणूकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी काय बोलतो, तुमचं हे काय आहे?
सरबत आहेत सगळे, आपण स्वतः घरी बनवलेले सरबत आहेत आणि ओरिजिनल फ्रुट्स पासून बनवलेले आहेत.
हो का?
हे पेरू सरबत आहे, हे झालं बघ त्यांचं.
हो
हे पेरू सरबत आहे, याच्यामध्ये तुम्ही एक झाकण जसं पल्प घेतलं त्याच्यामध्ये पाच झाकण पाणी घालायचं.
हो, ओके.
हा, आणि तुम्ही टेस्ट करून पण बघू शकता.
आणि हे हे तुम्ही कितीला दिले जरे?
दोनशे वीस रुपयाची बॉटल आहे ही.
दोनशे वीस रुपयाची बॉटल
हा, तुम्ही टेस्ट करून स्वतः सांगू शकता याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये.
असं आहे का? तर मी काय बोलतो, तुम्ही दोन दिवसामध्ये किती काय तुम्ही म्हणजे तुमचं काय झालं?
मी गेल्या वर्षी पण इथं आलो होतो. गेल्या वर्षी माझा दुपारीच मटेरियल सगळं संपलं होतं सरबतचं.
हो का?
इतका छान रिस्पॉन्स आम्हाला इथून मिळाला होता आणि म्हणून आम्ही दोन दिवसासाठी एवढ्या लांबून इकडे येतो. मॅडम टेस्ट करताय का पेरू सरबत?
तर दादाने आपल्याला सरबत दिलेले आणि खूप टेस्ट लागलं.
टेस्ट करून बघा, होममेड आहे.
तर दादा तुमचं पूर्ण नाव काय आहे
माझे नाव आहे मयूर प्रभाकर पाशीलकर. मी पालीला राहतो आणि पालीला हे माझं स्वतःचं प्रोडक्ट आहे.
आणि तुमचा नंबर सांगा ना.
Seven four nine double eight double eight three nine eight, Mayur Pashilkar.
okay, माहीत माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार मित्र, आम्ही डहाणूकर या यूट्यूब चॅनलवर तुमचा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी काय बोलतो, हे क्राफ्ट तुम्ही बनवलेलं तुमच्या स्वतःच्या हाताचे बनवलेलं आहे कसं आहे
हां, हे हाताने सर्व बनवलेलं आहे.
हे? तुमच्या हाताने?
हे हा पेंटिंग सर्व आणि ह्याच्यासाठी अं, माणसं आहेत बनवायला ह्याचं.
हो, तुमच्याकडे आहे असं.
हां,
आणि मी काय बोलतो, दोन दिवसात तुमच्या काय किती काय गेलेलं आहे तुमच्यामध्ये इकडे
इकडे अजून तर म्हणजे तसं चांगला रिस्पॉन्स मिळाला. हां भेटला.
भेटलेलं आहे ना चांगल्या दिवसात?
हां,
आणि तुम्ही बघू शकता एक क्राफ्टमध्ये खूप सारी डिझाईन आहे. दादा, तुमचे पूर्ण नाव काय आहे?
माझं नाव दीपक धाकल सहारे.
तुम्ही राहायला कुठे?
मी धुंदरवाडीला तिथे.
धुंदरवाडीला. तर डहाणू फेस्टिवल दादा आलेला, तुमचं नाव काय सांगितलं?
दीपक सहारे.
दीपक साने डहाणू रोडला इकडे फेस्टिवलमध्ये आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता क्राफ्टमध्ये खूप सारी डिझाईन त्यांनी बनवलेलं आहे आणि स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. तर तुम्ही इकडे व्हिजिट करायचं तर नक्की करू शकता. आज शेवटचा दिवस आहे. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर गाईज, आपण एंट्री करणार आहोत डहाणू कट्टामध्ये आणि इकडे सिंगिंग केली जात आहे. बघूया आपण तिकडे जाऊन.
है तमन्ना हमें तुम्हें दुल्हन बनाए, तेरे हाथों पे मेहंदी अपने नाम की सजाए, तेरी लेने बनाए, तेरे सदके उतारे। है तमन्ना हमें तुम्हें अपना बनाए, नहीं मुश्किल वफा जरा देखो यहाँ, मेरी आंखों में बसता है तेरा जहां। कभी सुन तो जरा जो मैं कह ना सका, मेरी।
कहानी सुनो, जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। कहानी सुनो, जुबानी सुनो, मुझे प्यार हुआ था, इकरार हुआ था। दीवाना हुआ, मस्ताना हुआ, तेरी चाहत में कितना फसाना हुआ, तेरे आने की खुशबू, तेरे जाने का।
तर नमस्कार मित्रांनो, आपण फायनली नॉनव्हेज एरियामध्ये आले आहोत आणि माझ्यासमोर तुम्ही बघू शकतात नॉनव्हेज एरियामध्ये आपण एंट्री घेणार आहोत. नमस्कार मित्र, आम्ही डहाणूकर या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
बोला.
तुम तुझं तुमचं नाव काय आहे?
जागृत मच्छी.
आणि मी काय बोलतो, तुमच्यामध्ये सर्वात फेमस डिश कुठली आहे तुमच्या याच्यामध्ये?
फेमस आता डिश तर आपला सगळे सी फूड आहे आणि आपण इकडचेच आहे.
सी फूडमध्ये सी फूडमध्ये तुमची चांगल्यात चांगल्यात कुठले आहे असं?
आता सगळेजण खाऊन गेले, सगळे जे खाले ते सगळ्यांना फार आवडले.
हां, म्हणजे दोन दिवसामध्ये किती काय झालं तुमचं हे
तर आपलं तर होत आहे, पण दुप सकाळी ते काही सगळे खात नाही, पण संध्याकाळीचे टाइम फार खात आहे.
होत आहे? हो का? आणि तुम्ही बघू शकतात आगर मच्छी फिश कॉर्नर.
आपले हे बघा, पापलेट पापलेट आहे, सुरमई आहे, झिंगाची बिर्याणी आहे, मग आपलं प्रॉन्स आहे, बांगड्या, हे झिंगाची ग्रेव्ही,
पाप हा हो, कोलंबी आहे. आणि हे काय आहे?
हे सुरमई, पापलेट पापलेट,
सुरमई. आणि हे पापलेट. तर तुमचं नाव काय सांगितलं?
जागृत मच्छी.
जागृत माची. तर तुम्हाला जर जागृत माचीकडे यायचं असेल तर खूप दर फेस्टिवलमध्ये असतात ते.
असं असं पण आपला काही कोणाला हवे असेल तर आपलं घर इकडेच आहे.
हो ठीक आहे, तुमचा नंबर सांगा ना.
आपला नंबर एक मिनिट हा, नंबर देतो, कारण आपण ऑर्डरवर पण बनवून देते. कधी पण डहाणू व्हिजिट केलं.
ओके, तर तुम्ही बघू शकतात शॉपवर पण आज म्हणजे आले आपण तो ऑर्डर पण कमी करू शकतात, तर ऑर्डर बनवून भेटेल तुम्हाला.
नंबर Nine two two six six two eight six zero two nine.
Nine two two T six six two eight six zero two nine.
हे आपलं कधी पण डहाणूमध्ये भेटले ना तुम्ही, तर तुम्हाला खायची हवा असेल तर भेटून जाईल असं तुम्हाला.
आणि हो ठीक. तर आज फेस्टिवलचा शेवटचा दिवस आहे. जर तुम्हाला काय पाहिजे असेल तर बाबाकडून तुम्ही नक्की घेऊ शकतात.
इकडून इकडून आपला एक किलोमीटर दूरच घर आहे इकडून फेस्टिवलवरून.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. हो ठीक आहे. नळपडला असेल ना?
हा, आगर आगर तिकडे.
आगर, नळपड आगर. Thank you. Guys, आपण एंट्री करणार आहोत व्हेज एरियामध्ये आणि तुम्ही बघू शकतात आणि खूपच गर्दी आहे इकडे. काय नाही काय जेवा येते लायवा मशी जेवा आम्ही. तर आपण बीचवर एंट्री केले आहात आणि बीचच्या समोर तुम्ही बघू शकता या साईडला Parnaka Beach म्हटले जाते आणि इकडे फेस्टिवल आहे आणि इकडचा क्राऊड तुम्ही बघू शकतात.
डहाणू बीचच्या पंधरा किमी लांबीचा परिसर Parnaka Beach म्हणूनही ओळखला जातो. नारळ आणि सूर्याच्या झाडाने रचलेले हे एक सुंदर ठिकाण आहे. समुद्रकिनाऱ्यावर घोडे, उंट आणि शनिवार व रविवार मेले आहेत, जे पर्यटकांसाठी योग्य मनोरंजन ठरू शकतात.
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि दिलेल्या शेजारी बेल आयकॉनना प्रेस करा, कारण की माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत करेल. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.